बातमीकडे. बातमी आहे नीट घोटाळ्यासंदर्भातली. या प्रकरणाची पाळंमुळं लातूरमध्ये खोलवर रुजली असल्याचं दिसतंय. या प्रकरणी अटकेत असणाऱ्या जलील पठाणला 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुसरा आरोपी संजय जाधवला देखील पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात इरन्ना कोनगलवार नावाच्या एका व्यक्तीचंही नाव समोर आलंय. दिल्लीतील आरोपी आणि लातूरमधील शिक्षकांमध्ये मध्यस्थ म्हणून इरन्ना काम करत होता असं समजतंय. विद्यार्थ्यांचे गुण वाढवून घेण्यासाठी 50,000चा ॲडव्हान्स आणि पूर्ण कामासाठी 5 लाख अशी डील व्हायची. लातूरमध्ये दाखल गुन्ह्यामध्ये चौकशी करत असताना आणखी दोघांची नावंही समोर आलेली आहेत. हे दोघंही आरोपी दोन शिक्षकांचे सब एजंट म्हणून काम करत होते असं समजतंय. त्यामुळे आता एकूण 6 जणांचा संबंध या प्रकरणाशी जोडला गेलाय. घोटाळ्याच्या लातूर पॅटर्नची मोडस ऑपरेंडी पाहूया. आरोपी जलील पठाण हा विद्यार्थी हेरायचा. 50,000 ॲडव्हान्स आणि काम झाल्यावर 5 लाख अशी डील होती. हॉल तिकीट संजय जाधवकडे पाठवायचा. जाधव इराण्णाला हॉल तिकीट आणि पैसे द्यायचा. इराण्णा सर्व डेटा दिल्लीत पाठवायचा. दिल्लीत सूत्रधार गंगाधर ॲक्टिव्ह व्हायचा. गंगाधर प्रश्नपत्रिका उपलब्ध करून द्यायचा. गंगाधर गुणही वाढवून द्यायचा.